ही माहिती तुम्ही कॉपी करून वापरू शकता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण P M A Y G मध्ये मोठे बदल. आता अधिक गरीब कुटुंबांना मिळणार स्वतःचे घर. ग्रामीण भागातील गरजू आणि गरीब कुटुंबांना स्वतःचं घर मिळवून देणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. या योजनेसाठी आवश्यक असलेले निकषांची संख्या तेरावरून दहा करण्यात आली आहे. तसेच मासिक उत्पन्नाची अट देखील शिथिल करण्यात आली आहे. या नवीन सुधारणांमुळे आता अधिक नागरिक या योजनेसाठी पात्र ठरणार असून गरीब व गरजू लोकांना त्यांचे स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करणे आता अधिक सोपे होणार आहे. काय आहेत हे नवीन बदल? प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील बेघर किंवा कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना सरकारकडून आर्थिक सहाय्य मिळते. सामान्य भागासाठी ही रक्कम एक पूर्णांक वीस शतांश लाख रुपये आणि डोंगराळ भागासाठी एक पूर्णांक तीस शतांश लाख रुपये इतकी आहे. यापूर्वी या योजनेसाठी तेरा पात्रता निकष अनिवार्य होते, परंतु आता केवळ दहा निकषांच्या आधारावर अर्जदारांची निवड केली जाईल. योजनेसाठी अजूनही कोणते निकष लागू आहेत? सध्याच्या परिस्थितीत खालील प्रकारची कुटुंबे या योजनेसाठी पात्र ठरतील. ज्या कुटुंबात कमावणारा सदस्य नाही, ज्या कुटुंबाची प्रमुख महिला आहे, ज्या कुटुंबातील वयस्कर व्यक्तींमध्ये कोणीही साक्षर नाही, ज्या कुटुंबात अपंग व्यक्ती आहेत, मजुरीवर अवलंबून असलेले भूमिहीन कुटुंब, ज्यांचे घर पूर्णपणे मोडकळीस आले आहे किंवा एकाच खोलीत सर्वजण राहतात, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा अल्पसंख्याक समुदायातील कुटुंब, ज्यांच्या घरात वीज, शौचालय आणि गॅस कनेक्शन नाही. पी एम आवास योजना दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने कोणत्या अटी रद्द केल्या? केंद्र सरकारने या योजनेतील तीन महत्त्वाच्या अटी वगळल्या आहेत. त्यानुसार आता अर्जदाराकडे दोन चाकी वाहन, उदाहरणार्थ स्कूटर किंवा मच्छीमारीसाठी बोट असली तरी ते या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. यासोबतच मासिक उत्पन्नाची मर्यादा देखील दहा हजार रुपये वरून वाढवून पंधरा हजार रुपये करण्यात आली आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. पी एम आवास योजनासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख काय आहे? प्रधानमंत्री आवास योजनेसाठीच्या सर्वेक्षणाचा कालावधी आता पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आला आहे. त्यामुळे ज्या नागरिकांचे सर्वेक्षण अजून झालेले नाही त्यांनी दिलेल्या वेळेत आपली नोंदणी करून घ्यावी. सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे लाखो गरजू कुटुंबांना त्यांच्या स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करण्याची संधी मिळणार आहे. नियमांमधील बदलांमुळे आता अनेक नवीन कुटुंब या योजनेचा लाभ घेऊ शकतात. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण P M A Y G मध्ये मोठे बदल. आता अधिक गरीब कुटुंबांना मिळणार स्वतःचे घर. ग्रामीण भागातील गरजू आणि गरीब कुटुंबांना स्वतःचं घर मिळवून देणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमध्ये केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. या योजनेसाठी आवश्यक असलेले निकषांची संख्या तेरावरून दहा करण्यात आली आहे. तसेच मासिक उत्पन्नाची अट देखील शिथिल करण्यात आली आहे. या नवीन सुधारणांमुळे आता अधिक नागरिक या योजनेसाठी पात्र ठरणार असून गरीब व गरजू लोकांना त्यांचे स्वतःच्या घराचे स्वप्न पूर्ण करणे आता अधिक सोपे होणार आहे. काय आहेत हे नवीन बदल? प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील बेघर किंवा कच्च्या घरात राहणाऱ्या कुटुंबांना सरकारकडून आर्थिक सहाय्य मिळते. सामान्य भागासाठी ही रक्कम एक पूर्णांक वीस शतांश लाख रुपये आणि डोंगराळ भागासाठी एक पूर्णांक तीस शतांश लाख रुपये इतकी आहे. यापूर्वी या योजनेसाठी तेरा पात्रता निकष अनिवार्य होते, परंतु आता केवळ दहा निकषांच्या आधारावर अर्जदारांची निवड केली जाईल. योजनेसाठी अजूनही कोणते निकष लागू आहेत? सध्याच्या परिस्थितीत खालील प्रकारची कुटुंबे या योजनेसाठी पात्र ठरतील. ज्या कुटुंबात कमावणारा सदस्य नाही, ज्या कुटुंबाची प्रमुख महिला आहे, ज्या कुटुंबातील वयस्कर व्यक्तींमध्ये कोणीही साक्षर नाही, ज्या कुटुंबात अपंग व्यक्ती आहेत, मजुरीवर अवलंबून असलेले भूमिहीन कुटुंब, ज्यांचे घर पूर्णपणे मोडकळीस आले आहे किंवा एकाच खोलीत सर्वजण राहतात, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा अल्पसंख्याक समुदायातील कुटुंब, ज्यांच्या घरात वीज, शौचालय आणि गॅस कनेक्शन नाही. पी एम आवास योजना दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने कोणत्या अटी रद्द केल्या? केंद्र सरकारने या योजनेतील तीन महत्त्वाच्या अटी वगळल्या आहेत. त्यानुसार आता अर्जदाराकडे दोन चाकी वाहन, उदाहरणार्थ स्कूटर किंवा मच्छीमारीसाठी बोट असली तरी ते या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. यासोबतच मासिक उत्पन्नाची मर्यादा देखील दहा हजार रुपये वरून वाढवून पंधरा हजार रुपये करण्यात आली आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील अनेक कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. पी एम आवास योजनासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख काय आहे? प्रधानमंत्री आवास योजनेसाठीच्या सर्वेक्षणाचा कालावधी आता पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आला आहे. त्यामुळे ज्या नागरिकांचे सर्वेक्षण अजून झालेले नाही, त्यांनी दिलेल्या वेळेत आपली नोंदणी करून घ्यावी. सरकारच्या या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे लाखो गरजू कुटुंबांना त्यांच्या स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करण्याची संधी मिळणार आहे. नियमांमधील बदलांमुळे आता अनेक नवीन कुटुंब या योजनेचा लाभ घेऊ शकतील. असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.